TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळीला सुरुवात झाली असून गावोगावी प्रचाराला वेग येऊ लागला आहे. सभा प्रचार फेऱ्यांना सुरुवात झाली असून उमेदवाराची वाट न बघता आता कार्यकर्तेच प्रचारात पुढाकार घेऊन प्रचाराला सुरुवात झाली आहे. हवेली तालुक्यातील उंड्री गावामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवार संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराचा नारळ फोडून उंड्री गावातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. यामध्ये प्रामुख्याने प्रत्येक घरोघरी जात खासदार सुप्रियाताई सुळे यांचा प्रचार चालू केला असून त्यांची निशाणी तुतारी वाजवणारा माणूसही असल्याचे आवर्जून सांगितले जात आहे. प्रचार करताना खालील मान्यवर उपस्थित होते. मच्छिंद्रनाथ महाराज पुणेकर, माजी सरपंच सुभाष बापू टकले, पंचायत समितीचे माजी सदस्य दत्तात्रय होले, माजी सरपंच संदीप बांदल, युवा नेते योगेश शेठ कामठे, युवा नेते अनिल होले, माजी ग्रामपंचायत सदस्य काशीनाथ पुणेकर, माजी सदस्य सचिन पुणेकर, युवा नेते विशाल कामठे, युवा नेते प्रतीक गड, माजी सदस्य प्रफुल्ल कदम, आसिफ बागवान, ईश्वर कामठे, सूरज भिंताडे, निलेश होले, अमोल कामठे, मयूर कामठे, दीपक कामठे, विजय चौधरी, उद्योजक अरुण आंबेकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.